तुम्ही तुमच्या वाहनाचा विमा काढण्यात चालढकलपणा करत असाल तर वेळीच सावध व्हा, नाहीतर अपघातात तुमचे वाहन सापडल्यास ते जप्त करून त्याचा लिलाव होऊ शकतो. कारण गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं एका प्रकरणात तसा निवाडा दिलाय. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ता. चला जाणून घेऊया काय आहे प्रकरण. अपघातात सापडलेल्या वाहनाचा विमा नसल्यास ते वाहन जप्त करावे, तसेच वाहनाचा लिलाव करून पीडित व्यक्तीला नुकसान भरपाई द्यावी असे निर्देश गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयाने दिले. मॅकेरिओ एल्टन फर्नांडिस यांनी न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. त्यात त्यांनी राज्य सरकार, मायणा कुडतरीचे police, दुचाकी मालक आणि दुचाकी चालक यांना प्रतिवादी केलं होतं. मायणा कुडतरी पोलिसांनी 6 मे 2022 रोजी अपघाताचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार 6 मे 2022 रोजी याचिकादार फर्नांडिस वेर्ण्याहून मडगावला जात होते, तर संशयित बाईक चालक शेख हा मडगावहून वेर्ण्याच्या बाजूने जात होता. नुवे येथील चार रस्ता जंक्शनवर टाटा शोरूमजवळ पोहोचताच शेख यानं कारला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या फर्नांडिस यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात फर्नांडिस गंभीर जखमी झाले. यात त्यांच्या डाव्या पायाचा अंगठा कापला गेला होता. या प्रकरणी मायणा कुडतरी पोलिसांनी संशयित शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करून कारवाई केली होती. दरम्यान अपघातात सापडलेल्या बाईकचा विमा नसल्याचे समोर आले होते. त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. तसेच कारवाईनंतर जप्त केलेली बाईक मालकाला परत दिली होती. पीडित फर्नांडिस यांनी न्यायालयात अपघात प्रकरणी नुकसान भरपाईचा दावा केला होता. संशयिताच्या गाडीचा विमा नसल्यामुळे नुकसान भरपाईचा विषय न्यायालयात आला होता. याच दरम्यान पीडित फर्नांडिस यांच्यातर्फे ॲडव्होकेट अमेय काकोडकर यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून वरील मुद्दा उपस्थित केला होता. त्यांना ॲडव्होकेट पंकज शिरोडकर यांनी मदत केली होती. अपघातावेळी फर्नांडिस 19 वर्षांचे होते आणि अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत होते. त्यामुळे त्यांना नोकरीपासून मुकावे लागल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. या याचिकेच्या सुनावणीवेळी राज्यातील वाढते अपघाती मृत्यू तसंच विमा नसलेल्या वाहनांचा विषय न्यायालयात चर्चेस आला होता. याची दखल घेऊन न्यायालयाने महत्त्वाचे निर्देश जारी केले. राज्य सरकार, राज्यातील जिल्हा न्यायालये व इतर न्यायालये, दोन्ही जिल्हाधिकारी, वाहतूक खाते आणि police खात्यांना वेगवेगळे निर्देश जारी करण्यात आले आहेत. त्यामध्ये विमा नसलेली वाहने जप्त करून लिलाव करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करावी असे निर्देश दिलेले आहेत. राज्यात दाखल होणाऱ्या वाहनांची, रेंट बाईक्स आणि रेंट कॅब वाहनांची पडताळणी करून थर्ड पार्टी संरक्षण देणारा विमा नसल्यास त्यावर कारवाई करावी असेही निर्देश उच्च न्यायालयाने जारी केले. त्यामुळे तुमच्या गाडीचा जर विमा नसेल तर उशीर करू नका, लगेच विमा काढून घ्या.
ही महत्त्वपूर्ण बातमी तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच गोव्यातील घडामोडींची अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या www.goanvarta.net या वेबसाईटला भेट द्या. आमचे फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा.